एक एक टॉपिक असा घ्यायचा की तो संपल्याशिवाय पुढच्याला हात घालायचा नाही. बस, की मी आता हा टॉपिक घेतलाय, बस हे तर चांगलं समजून घेणार, मग दोन चार दिवस लागले तरी हरकत नाही, पण या टॉपिकवरती जेव्हा प्रश्न येईल, या गणितावरती जेव्हा प्रश्न येईल, तो माझा चुकणार नाही. बस, संपला विषय, तुम्ही जिंकले. समजले? तो सगळ्यात जास्त शब्दांचा खेळ इथं आहे, पॉलिटी. तुमचा कार्यक्रमच करेल. शब्दांचा खेळ म्हणजे पॉलिटी. इथे मी म्हणतो मॅक्झिमम प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडवा. कशामुळं? शब्दांचा खेळ. काय रे? शब्दांचा खेळ. तुम्ही इथे इकॉनॉमिक्सला खूप अभ्यास करा, प्रश्न सोडवा, इथे शब्दांचा खेळ नाही, इथे कन्सेप्टचा खेळ आहे, किंवा पाठांतर म्हणता येईल आपल्याला, पण इथे शब्दांचा खेळ आहे. तुम्ही अभ्यास खूप करा, प्रश्न सोडवा, पण तुम्ही या शब्दांच्या खेळात जर अडकले रे, दणादण प्रश्न चुकतात. पण तुम्ही अभ्यास पण केलाय, जबरदस्त प्रश्न सोडवलेत आणि शब्दांच्या खेळात पण तुम्ही परफेक्ट आहात, चुकत नाहीत. आणि हे शब्दांच्या खेळातून वाचायचं कसं? मॅक्झिमम प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडवायचे, बघायचं. नमस्कार, welcome to the Swarajya Academy. आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये किंवा व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे कंबाईनची जी पूर्वपरीक्षा आहे, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क याचा दोन हजार तेवीसचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये जे काही प्रश्न विचारले तिथे बदल झालेला आहे आणि नेमके सात विषय पूर्वपरीक्षेला आहेत, कोणत्या विषयाला किती प्रश्न आहेत, पहिल्यांदा काय पॅटर्न होता, कुठल्या विषयाला किती प्रश्न दोन हजार तेवीसच्या आधी किती यायचे, दोन हजार तेवीस मध्ये किंवा त्याच्या पुढे काय बदल झालेला आहे आणि नेमकी स्ट्रॅटर्जी काय ठेवायची आहे, अभ्यास करत असताना कुठल्या विषयाला किती महत्त्व द्यायचं आहे, हे जे मी बोर्डवरती लिहिलंय ते पण तुम्ही एका पेजवरती लिहून घ्यायचं आहे. आणि त्याचा वाटला तर फोटो मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा खाली नंबर दिसत असेल त्याच्यावरती व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. काय आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये आहेत सात विषय. या सात विषयाचं मी डिस्ट्रीब्युशन केलंय, त्याला तीन भागात विभागणी केलेली आहे. ती कशामुळे केलेली आहे? ती याच्यामुळेच केली की त्याचा अभ्यास आपल्याला त्या पद्धतीने करायचा आहे, त्याला वेटेज तेवढा आहे. म्हणजे कसं आहे, हे जे तीन विषय आहेत हे तीन विषयांना मिळून चाळीस प्रश्न होत आहेत. पण हे जे तीन विषय आहेत याच्यामध्ये जेवढं वाचाल का, समजा तुम्ही शंभर टक्के अभ्यास केला या विषयाचा तर तुम्हाला नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क पडण्याची शक्यता भरपूर जास्त आहे. या पद्धतीनं ते आहे. इथे जे मध्ये विषय मी घुसवलेत, चालू घडामोडी आणि गणित गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हीला मिळून पस्तीस प्रश्न व्हायलेत. म्हणजे दोनच विषय केले तर पस्तीस प्रश्न आहेत आणि तीन विषय केले तर चाळीस प्रश्न आहेत किंवा मार्क आहेत, सारखंच आहे ते, एक मार्काला एकच आहे. आणि इकडे दोन विषय घेतले तर पंचवीस, पंधरा पंधरा तीस आहेत, सॉरी ओके, हे सॉरी दहा आणि पंधरा पंचवीस आहेत. पण इतिहास असेल किंवा सामान्य विज्ञान असेल, किती पण वाचलं तर आउट ऑफ मार्क मिळण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणून मी त्याला शेवटी घातलंय, म्हणजे पाठीमागे ठेवलंय, त्याला मध्ये याला काऊन ठेवलंय. हे जे मधला भाग आहे हे म्हणजे आपलं काळीज आहे, काळीज. स्पर्धा परीक्षेचं काळीज म्हणजे चालू घडामोडी आणि गणित आणि बुद्धिमत्ता. याच्याशिवाय पूर्व परीक्षा किंवा कुठली परीक्षा निघणं अवघड आहे. आणि हे काळीज आहे म्हणजे हे जर बंद पडलं हे दररोज करायचंय. हे जर आपलं हर्ट आहे, हर्ट हर्ट जर बंद पडलं की आपला कार्यक्रम झाला म्हणून समजायचंय. म्हणून मी त्याला मध्ये ठेवलंय आणि हे आपला उजवा हात आहे. म्हणजे मी इथं उभा आहे, माझं काळीज किंवा तुमचं काळीज हे विषय आहेत आणि तुमचा उजवा हात म्हणजे स्ट्रॉंग जे उजवे आहेत ते हे, आणि डावा हात म्हणजे आपण कधीतरी वापरतो किंवा आपल्या नसल्यावर अवघड होतो का नाही, डावा हात नसेल तर, तर आहे आपल्याला कामापुरता वापरायचा आहे, गरजेनुसार त्याची आपण मदत घेत असतो. त्या पद्धतीनं आपल्या शरीराप्रमाणे आपण एक स्ट्रॅटर्जी ठेवली आहे. आता राज्यघटनेत पंधरा प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे. पहिले दहा प्रश्न येत होते, म्हणजे याच्यात पाच प्रश्नांची वाढ झालेली आहे. म्हणजे जे पहिल्यांदा कंबाईनचे आपण अभ्यास करायचो त्याच्यात आता पॉलिटीचा अजून थोडासा अभ्यास करायचा आहे. याच्यात एक मला निदर्शनास गोष्ट आली की हे जे काय म्हणतात हे पॉलिटी आहे किंवा राज्यघटना आहे याच्यात स्टेट बोर्डमधले एक दोन प्रश्न मला दिसले जोड्या लावामध्ये, तर ते स्टेट बोर्डकडे जात आहेत, मग ते आधीच गेलेत नाही एका एखाद्या दोन प्रश्नाला, तर आपण सर्व स्टेट बोर्डमधून सगळं कामाचं उचलायचं आणि आपण वाचून घ्यायचं. स्टेट बोर्ड पहिल्यांदा कितवीपर्यंत सगळेच घ्या वाचून, आता जेवढे पाचवीपासून जे बारावीपर्यंत जे असतील स्टेट बोर्ड सगळे जुने नवे सगळे उचला आणि त्याच्यातले एक एक टॉपिक तोडा त्याला. सोपं आहे, काही जास्त नाही आहे, पॉलिटीचं मोठं मोठं पुस्तक नाही आहे स्टेट बोर्ड, छोटे छोटे आहेत एकदम चिल्लर आहेत, दररोजचे एक दोन दिवसात एक, दोन दिवसात एक, एक दोन तासात दोन तासात होऊन जातं. पण याच्यावरती पंधरा प्रश्न आहेत हे विसरू नका आणि या पंधरा प्रश्न आधी दोन हजार तेवीसचे वाचा आणि त्याच्यावरचे टॉपिक आधी करा. बस, याच्या पाठीमागचाही व्हिडिओ आहे, कंबाईनचं बुक आहे, त्याचं विश्लेषण किंवा कसं वाचायचं तो पण व्हिडिओ वाटला तर तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर अर्थव्यवस्था आहे, याच्यात पहिले पंधरा प्रश्न यायचे, आताही पंधरा प्रश्न यायलेत. मग याच्यात काय, याच्यातले काहीच नाही करायचंय तुम्ही, याचे टॉपिक काढायचे आजपर्यंतचे आणि तेवढे टॉपिक करायचे. काही करंटचा पण बेस आपल्याला करायचा आहे, याच्यात पण करंटचं करायचं आहे. अर्थव्यवस्थेसाठी जो टॉपिक केला का त्याला असं परफेक्ट करा. काही प्रमाणात कन्सेप्ट भरपूर प्रमाणात आहे पण पाठांतर पण आहे, म्हणजे याच्यामध्ये कन्सेप्ट पण आहे पण पाठांतर पण आहे, काही गोष्टी पाठच पाहिजेत तर त्या गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजे. त्याच्यानंतर भूगोल सारखा विषय जिथे पहिले पंधरा प्रश्न यायचे त्यांनी पाच प्रश्न कमी केले, इथे थोडासा लॉस झालाय, पण याचा परिणाम कशावरती होईल, मार्कांवरती होईल आणि कट ऑफवरती पण होईल. म्हणजे हे इथे पंधरापैकी पंधरा पोरं घ्यायचे पहिले, आता दहापैकी दहा घेतील, पण जे पाच मार्क मिळायचे ते आता मिळणार नाहीत. ओके, हे समजलंय. <clears throat> भूगोल याच्यात जास्तीत जास्त भर महाराष्ट्राचा आहे आणि त्याच्यावरती पण जसं इथे पॉलिटिक्स ते स्टेट बोर्डवरती गेलेत, इथे पण स्टेट बोर्डवरती जातील, पण उद्या जर त्यांनी थोडं थोडं भारतावरती जायचा प्रयत्न केला तर ते पण आपण तयार राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं इथे दहाच प्रश्न येत आहेत, याच्यावरती जुने टॉपिक बघायचे, हे पेपर किंवा मागचे सर्व, आणि त्या पद्धतीने जायचंय. आता याचा अभ्यास आपल्याला जास्त वाढवायचा आहे, आता याचा थोडासा कमी करायचा आहे, हे समजलं का? मला हे सांगायचंय. <clears throat> आणि <clears throat> sorry, आणि हे तीन प्रश्न जे आहेत, हे तीन विषय जे आहेत, त्या तीन विषयांना मिळून एकूण चाळीस क्वेश्चन आणि चाळीस मार्क होत आहेत, हे विसरू नका. आणि हे आपला उजवा हात आहे, हे आपलं पॉझिटिव्ह आहे. कोणी म्हणेल सर अर्थ अर्थव्यवस्था की अर्थशास्त्र मला अवघड जातं, अवघड जात नाही. मॅक्झिमम प्रश्न सोडव, कन्सेप्ट समजून घे आणि काही गोष्टी नक्की पाठांतर कराव्यात तुम्ही, तर तुम्हाला ते समजून जाईल. एक एक घ्या, दररोजचा छोटा छोटा टॉपिक घ्यायचा, एक अर्धा टॉपिक, एक टॉपिक, एक टॉपिक असं करायचं अर्थव्यवस्थेसाठी. हे क्लिअर झालं? याच्यात क्लिअर झालं कुठल्या वेळेला? एखाद्या वेळेस बोलताना कमी जास्त होतं तर समजून घ्या, लिहिलेलं बरोबर आहे. राज्यघटनेला पंधरा प्रश्न, पहिले दहा होते, पाच वाढले याच्यामध्ये. अर्थव्यवस्थेसाठी पण पंधरा प्रश्न, हे याच्यात काहीच वाढ झालेली नाही. भूगोलमध्ये पहिले पंधरा प्रश्न होते, आता दहाच प्रश्न येत आहेत, तर पाच प्रश्नांचा म्हणजे कमी केले त्यांनी पाच प्रश्न. हे सगळे मिळून पंधरा पंधरा तीस आणि एक दहा चाळीस, संपलं, चाळीस प्रश्न झाले. आता मिडलचा पार्ट आहे चालू घडामोडी. चालू घडामोडीचा अभ्यास कधी करावा काय याच्याबद्दल व्हिडिओ टाकलेत, पण जवळपास दीड वर्षाचं म्हणजे तुमची परीक्षा जेव्हा आहे, काय म्हणतोय मी, तुमची परीक्षा जेव्हा आहे त्याच्या पाठीमागून, त्याच्यापासून परीक्षेपासून पाठीमागे दीड वर्षाचा चालू घडामोडीचा अभ्यास करायचा. बरेच जण म्हणतील सर दोन वर्ष अडीच वर्ष पण विचारतायत, पण ते एखादी दोन प्रश्न असतात. पहिले दीड वर्ष करायचं, मग तू दहा वर्षाचं केलं तरी आपल्याला आपला विरोध नाही. समजतंय? पहिले दीड वर्षाचं करून घ्यायचं. जमलं सर? <clears throat> हा, चालू घडामोडीला सर पंधरा प्रश्न, समजलं? याच्यात काय बदल झालाय? काहीच नाही. फक्त याच्यात काय बदल आहे की आपण हे विषय दररोज करायचे आहेत. कुठले? चालू चालू घडामोडी असेल आणि गणित आणि बुद्धिमत्ता. सर आपल्याला एकदम तुफान अंकगणित आणि बुद्धिमत्ता जमतंय, वादच नाही, आपला कोणी हातच धरू शकत नाही. आपण या वीस पैकी पंधरा प्लसच कधी पण सोडवतो आणि बरोबर पण आणतो. मग तू एक दिवस आड करून दोन दिवस आड करून सोडू शकतो. समजतंय? पण सर आपल्याला काहीच जमत नाही, मग तू दररोज प्रॅक्टिस करायची, एक एक टॉपिक घ्यायचा. हे आता वीस प्रश्न आहेत ना, हे वीस प्रश्न टॉपिक काढायचे, पूर्ण टॉपिक टॉपिक काढणं आधी महत्वाचं आहे. सिलॉलिझम, हा पहिले सिलॉलिझम, काहीच जमत नाही ना, सिलॉलिझम कर, नंबर सिरीज कर, असे काय भरपूर टॉपिक आहेत अजून. ते टॉपिक काढायचे आणि ते एक एक टॉपिकला टार्गेट करायचं. तो सिलॉलिझम झाल्याशिवाय दुसरा घ्यायचाच नाही. आपलं सिलॉलिझम चुकत असेल तर आपण मोठे मोठे अवघड अवघड जर टॉपिक घेत असू, उदाहरणासाठी सांगतोय, तर आपला काहीच फायदा नाही. समजलंय? चालू घडामोडीचा अभ्यास दररोज किती वेळ करावा? चालू घडामोडीचा अभ्यास एक ते दीड तास करावा. कधी करावा? दुपारच्या वेळेत करावा किंवा रात्री करावा. सकाळी फ्रेश टाइममध्ये चालू घडामोडी करायचं नाही. हे पण सेम दुपारी किंवा रात्री, सकाळी घ्यायचं नाही. जेव्हा बोर होत असलं हे दोन विषय घ्यायचे. समजलं सर? इथे वीस प्रश्न आहेत गणित आणि बुद्धिमत्तेला. ह्याच्यात वाढ झाली, पहिले पाचच प्रश्न, हे याच्यात पंधरा प्रश्न होते पहिले, आता पाच प्रश्न वाढलेत, वीस प्रश्न आहेत. याचा अर्थ गणित जर जमत नसेल तर प्रॅक्टिस करावी लागेल. बुद्धिमत्ता जमत नसेल सोडवायला तरी प्रॅक्टिस करावी लागेल, एखादा क्लास लावा लागेल. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक एक टॉपिक असा घ्यायचा की तो संपल्याशिवाय पुढच्याला हात घालायचा नाही. बस की मी आता हा टॉपिक घेतलाय, बस हे तर चांगलं समजून घेणार, मग दोन चार दिवस लागले तरी हरकत नाही, पण या टॉपिकवरती जेव्हा प्रश्न येईल, या गणितावरती जर प्रश्न येईल तो माझा चुकणार नाही. बस संपला विषय, तुम्ही जिंकले. समजलंय? या वीस पैकी तुम्ही दहा जरी तसे कॉन्फिडेंटली केले, तुम्ही दहा ते बारा प्रश्न आरामात सोडू शकता आणि ते बरोबर आणू शकता. ही महत्वाची गोष्ट आहे. तिसरा पॉईंट आहे किंवा तिसरा भाग आहे आपला डावा हात जो म्हणू शकतो आपण, इतिहास. त्याला पहिले पंधरा प्रश्न होते, इथं बरं झालं आता दहाच प्रश्न विचारायले. म्हणजे कधी कधी यायचे जवळपास पोरांना पंधरापैकी बारा तेरा यायचे, पण आता भरताला प्रश्नच कमी झाले दहा, म्हणजे पाच प्रश्न कमी झालेत, आता दहाच विचारायलेत. मग दहा पैकी आपल्याला सात आठ नऊ सात आठ नऊ असे आले तरी सफिशियंट आहे. त्याच्यानंतर सामान्य विज्ञान, याच्यात काहीच बदल झालेला नाही, याच्यात पंधराच प्रश्न होते, आता पण पंधराच आहेत. पण याच्यासाठी पण मी महत्वाचं सांगतोय, जसं मी इथे सांगितलं तसं इथे लागू आहे. कस काय, म्हणजे दररोज करायचंय का नाही, हे विषय आपल्याला एकदा वाचायचे, पूर्ण प्रश्न समजून घ्यायचेत आणि याला आठवड्यातून एक दोन दिवस एक दोन दिवस ते समजून घ्यायचेत आणि त्याला टॉपिकवरती डिवाइड करायचं आहे. इथे पण तसंच करायचं, एक एक कन्सेप्ट घ्यायची. समजा प्रार्थना समाज, याच्यात काही गोष्टी पाठ करायच्या आहेत आपल्याला, काही गोष्टी कन्सेप्टवरती भर द्यायचा आहे, भरपूर गोष्टी पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आणि इथे कसं, इथे टॉपिकवरती जायचं आहे. समजा मी फिजिक्स वाचतोय तर साऊंड टॉपिक, पाच साऊंड टॉपिक सगळ्या स्टेट बोर्डमधून वाचायचा आहे, लाईट टॉपिक सगळ्या स्टेट बोर्डमधून वाचायचा आहे, मॅग्नेटिझम सगळ्या स्टेट बोर्डमधून वाचायचा आहे, केमिकल याचा केमिस्ट्रीचा असेल केमिकल रिॲक्शन्स किंवा अजून दुसरे असेल ॲटम वगैरे जे काय आहे पिरियडिक टेबल, तर पूर्ण याच्यातून वाचून घ्यायचं आहे, तर तुम्ही मजा आहे. नाही तर एकदा घेतलं पाचवीचं किंवा आठवीचं स्टेट बोर्ड सगळंच वाचायला, त्याच्यात फिजिक्स बी आलं, हे क्रक्स, तसं करायचं नाही. एक एक टॉपिक टार्गेट करायचा, एक एक, समजलंय? तर तुमची मज्जा आहे सगळं. मग physics, chemistry, zoology, botany, hygiene वगैरे सगळं, रोग वगैरे, ॲग्रिकल्चर आहे त्याच्यात, भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. समजतंय? एक एक टॉपिक असा टार्गेट करायचा आहे. तुम्हाला एकदा क्लिअर दिसतंय का बघतो मी. एक एक टॉपिक आपल्याला असा टार्गेट करायचा आहे की जबरदस्त पद्धतीने टार्गेट करायचा आहे. समजलंय? चला, तर हे समजलं तुम्हाला की इतिहासला दहा प्रश्न आहेत, सामान्य विज्ञानाला पंधरा प्रश्न आहेत, हे दोन्ही मिळून पंचवीस प्रश्न आहेत. आणि हे दोन मिळून किती प्रश्न आहेत रे? हे वीस आणि पंधरा पस्तीस प्रश्न आहेत आणि हे सगळे मिळून शंभर प्रश्न आहेत. एकदा फायनल सांगतो आता, आणि पुढच्या भागात म्हणजे पुढचा जे काही मला सांगायचं त्याच्यावरती जातो. हे तीन विषय मिळून चाळीस प्रश्न आहेत. हे आपला उजवा हात आहे, याला दररोज अभ्यास करायचा किंवा हे परफेक्टच करायचे जवळपास शंभर टक्के. हे आपल्याला दररोज करायचेच, हे विषय दररोज पाहिजे. म्हणजे कसं, हे तुम्ही आठवड्यातून दोन दिवस वगैरे घेऊ शकता आपण, पण हे जे विषय आहेत हे दररोज करायचे आहेत आपल्याला.
आणि याच्यात दररोज करत असल्यामुळे मार्क येणारच आहेत, पण हे याच्यात आउट ऑफ मार्क मिळू शकतात तुम्हाला, नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क मिळू शकतात. याच्यात पण मिळू शकतात तुम्हाला ऐंशी टक्क्याच्या पुढे वगैरे. चालू घडामोडी थोडंसं एखाद्या वेळेस कमी जास्त होतं, पण इथे पण ऐंशी ते नव्वद टक्के किंवा नव्वद टक्क्यापर्यंत मार्क मिळू शकतात. पण इथं काही गॅरंटी नाही, इथं सत्तर टक्क्याच्या पुढे म्हणू शकतो. इथं मी नव्वद टक्के वगैरे म्हणणारच नाही, कारण इथं आला तर सोपं सगळंच येईल, नाही तर मग कोणालाच येणार नाही, असं काम आहे ते. समजलंय? ह्याचं डिस्ट्रीब्युशन हे लिहून घ्या, एका पेजवरती लिहून घ्या आणि हे जिथं अभ्यास करताय तिथे चिटकवा. आणि याचा फोटो वाटला तर मला व्हॉट्सअपला नक्की पाठवा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितलाय हे मला कळेल आणि पुढचा व्हिडिओ टाकण्यासाठी पण मला प्रोत्साहन किंवा प्रेरणा मिळेल. बघू आता आपण, मी पुढे काय सांगितलं की आता सांगितलं बुवा हे दोन हजार तेवीसचा जो पेपर होता तर याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन कसं होतं की जोड्या लावा कुठे किती आल्या होत्या किंवा वन लाईनर प्रश्न किती होते. आता हे अंदाजा मी जवळपास म्हणजे मोजलेलं पण एक अंदाजा काढलेला आहे, त्या पद्धतीने ते आहे, कमी जास्त होऊ शकतं असं काही नाही. याच्या भूगोलमध्ये जोड्या चार होत्या, म्हणजे जोड्या कुठल्या कुठल्या याच्यामध्ये किती येत असतात हे महत्वाचं आहे. शंभर पैकी जोड्या किती आल्या, तर भूगोलच्या चार होत्या, इतिहासला एकच जोडी आली होती आणि पॉलिटीला दोन जोड्या आल्या होत्या. या या पॉलिटीमध्ये याच्यातली एक जोडी मला वाटतं स्टेट बोर्डमधून उचलली होती, आता कुठल्या एक्झॅक्ट मला आठवत नाही, पण आहे शंभर टक्के मी वाचलेलं आहे, ते स्टेट बोर्ड उच उचलली होती. त्याच्यामुळे जोड्या लावा. आता हे जोड्या लावाचं मी कशामुळे सांगितलं की ह्या चार आणि एक पाच सहा सात ह्या सात जोड्या लावा आलेल्या आहेत, मग याचा काय फायदा आहे? उगीच सांगितल्या का, उगीच मोजल्या का? नाही. ह्या सातला सात जोड्या लावा. हा व्हिडिओ झाल्यानंतर बघा आणि याच्यातून बघा की बाबा नेमके एक ऑप्शन समजा आता हे असते ना ते जोड्या लावा, जोड्या एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, मग एक जरी जुटलं तरी उत्तर येतंय का? मग किती जोडावे जोडावे लागतात तर तुम्हाला कळेल. आता हे आहे इकडे ए बी सी डी, हे एक जोडी जुटली की उत्तर मिळतंय का हे तुम्ही बघणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, समजलंय? ह्या सात जोड्या लावा आलेल्या आहेत, त्या परफेक्ट बघायच्या आहेत. आणि याच्यातली ह्या पॉलिटीच्या दोन याच्यात स्टेट बोर्डमधून त्यांनी घेतलेलं आहे. आणि आता इथं जसं भूगोलला चार विचारल्यात जास्त, उद्या पॉलिटीला अजून एखादा दोन विचारू शकतात जोड्या लावा, कारण की हे पंधरा प्रश्न झालेले आहेत आणि स्टेट बोर्डमध्ये जोड्या लावासारखं कंटेंट भरपूर आहे, कारण स्टेट बोर्डमधून ते ॲज it is उचलतात. जसं भूगोलला पण स्टेट बोर्ड किंवा इतर इथं विचारायला आहे संधी, तसं आहे. हे तीनच विषय असे आहेत की ज्या जोड्या लावा आहेत, बाकीच्या याच्या जोड्या लावा नाहीत. समजलंय? आता वन लाईनर काय भानगड आहे? वन लाईनर प्रश्न आता चालू घडामोडीला सगळे वन लाईनर होते, बहुपर्यायी वगैरे नव्हते. एखादा नाही माझ्या तर निदर्शनात नाही आला. सामान्य विज्ञानासाठी पण सेम तोच पॅटर्न आहे. ओके, तरी एकदा तुम्ही चेक करणं गरजेचं आहे, एखाद्या वेळेस होऊ पण शकतं, घाईघाईत राहू राहू पण शकतं. त्याच्यानंतर अर्थव्यवस्था जो भानगड आहे त्याच्यात आठ किंवा सात असे जवळपास नऊ होते कमी जास्त. ओके, एखादा इकडे तिकडे होत असतो, आठ नऊ असं धरून चला, वाटलं तिथं आठ नऊ करू आपण, एवढं फिक्स काय आपल्याला काही सोयरीक लावायची नाही की बा एवढे म्हणाले तुम्ही नऊ नऊ ते सर आठच होते, सर सातच होते, तुम्ही चुकून झालं, काय अंदाज ॲव्हरेज घ्यायचा असतो आपल्याला, समजताय?
इथे पॉलिटीसाठी आठ, इथे पण आपण सात आठ करू किंवा नऊ पण होऊ शकतो कमी जास्त. आपण एक गृहीत धरलेलं आहे, मोजलेलं पण आहे, पण होत असतं कमी जास्त. त्या पद्धतीनं वन लाईनर आलेले आहेत. भूगोल सहा आलेले आहेत. ओके, इथे कमी जास्त. इतिहासमध्ये दोनच आलेले आहेत. याचा अर्थ काय? काही ना क्या चाहते हो, उगीच मोजले का? नाही मोजले म्हणजे काही हे कसं असतंय, अरे वन लाईनर म्हणजे कसं एक एक तर माहीत पाहिजे, माहीत नसेल तर बोऱ्याच वाजला असं असतंय. त्याच्यामुळे हे सांगण्याचा उद्देश आहे की चालू घडामोडी वन लाईनर म्हणजे आहे ना माहीत तुला तर हान टुक्का, नाही ना माहीत बस बोंबलं सोडून दे, पुढे जाय, नाही तर टुक्का मार. माहीत असेल तर थोडंसं फिफ्टी पर्सेंट वगैरे. काहीच माहीत नाही सर, आता ओळखीचं वाटणं झालंय, कुठून सोयरा लागण झालाय, नको करू सोयरीक मग, असं का माहिती आहे वन लाईनरचं. त्याच्यामुळे सांगण्याचा उद्देश आहे या दोन्हीसाठी इथे रिस्क आहे. इकडे इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटी असेल, हे आहे. आता भा काय राहिलंय? बहुपर्यायी मल्टीलायनर बघू आपण, थांबा. मल्टीलायनर काय आहे, बहुपर्यायी कुठे आहेत? इतिहासमध्ये सात होते किंवा कमी जास्त सात ते आठ धरू आपण, सात आठ होते. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये किंवा अर्थव्यवस्थेमध्ये सहा ते सात होते कमी जास्त, आणि पॉलिटीमध्ये पाच होते. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, सगळ्यात जास्त शब्दांचा खेळ इथं आहे पॉलिटी. तुमचा कार्यक्रमच करल शब्दांचा खेळ म्हणजे पॉलिटी. इथे मी म्हणतो मॅक्झिमम प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडवा. कशामुळं? शब्दांचा खेळ. काय रे? शब्दांचा खेळ. तुम्ही इथे इकॉनॉमिक्सला खूप अभ्यास करा, प्रश्न सोडवा, इथे शब्दांचा खेळ नाही, इथे कन्सेप्टचा खेळ आहे किंवा पाठांतर म्हणता येईल आपल्याला, पण इथे शब्दांचा खेळ आहे. तुम्ही अभ्यास खूप करा, प्रश्न सोडवा, पण तुम्ही या शब्दांच्या खेळात जर अडकले रे, दणादण प्रश्न चुकतात. पण तुम्ही अभ्यास पण केलाय, जबरदस्त प्रश्न सोडवलेत आणि शब्दांच्या खेळात पण तुम्ही परफेक्ट आहात, चुकत नाहीत. आता हे शब्दांच्या खेळातून वाचायचं कसं? मॅक्झिमम प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडवायचे. बघायचं जिथे समजा राष्ट्रपती, आता राज्यसेवेचा दोन हजार चोवीसचा एक तेवीसचा एक हे होता, तिथे राष्ट्रपती भवन होतं, त्याच्यामध्ये काहीतरी ठेवलं होतं एक्झॅक्ट, आता तो प्रश्नाच्या वेळी बघू आपण. तर तिथे राष्ट्रपती भवन जे आहे का, हे राष्ट्रपती भवन शब्द नसायला पाहिजे होता, तिथे संसद भवन पाहिजे होता त्यासमानकडे. किंवा जे मंत्रिमंडळ असतं ते लोकसभेच्या कितीतरी टक्के असतं, तिथे शब्द टाकतात हे संसदेच्या, राज्यसभेच्या, असा कार्यक्रम होतो. म्हणून बारीक लक्ष पाहिजे. समजलंय, कळलंय तुम्हाला? मला एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून की हे जे डिस्ट्रीब्युशन आहे, वन लाईनर असतील, जोड्या लावा असतील किंवा बहुपर्यायी असतील, आणि मेन मुद्दा जो होता की माझा हर्ट जे आहे किंवा तुमचं जे हर्ट आहे हे माझे पाठीमागचे विषय, माझा जो डावा हात किंवा तुमचा जो डावा हात आहे म्हणजे हे विषय, आणि तुमचा जो उजवा हात आहे, जो माझा उजवा हात आहे हे विषय, म्हणजे हे चार, हे सॉरी तीन विषय, हे दोन विषय आणि हे दोन विषय, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि दोन सात, तीनशे बावीस फॉर्म्युला आपण याला नाव देऊ वाटलं तर तीनशे बावीस फॉर्म्युला असं हे नाव आहे. पहिले तीन जे नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत किंवा शंभर टक्क्यापर्यंत मार्क देतील, मधले जे दोन आहेत ते पण जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत ते मार्क देतील, पण उरलेले जे दोन आहेत याचा अर्थ असा नाही की सोडून देतो एखादा विषय, असं नसतं. पूर्ण ऐकत जा, असं नाही केलं सोडून द्यायचंय, यालाही करायचंय पण लिमिटेड करायचंय, जे करायचंय जे परफेक्ट करायचंय ह्या पद्धतीने ते आहे. जे टॉपिक करतोय आपण परफेक्ट करायचं आहे. इतिहासमध्ये पण महाराष्ट्राचा भूगोलवरती जास्त हे सॉरी महाराष्ट्राच्या इतिहासावरती जास्त भर आहे, आधुनिक आहे, प्राचीन मध्ययुगीन इकडे नाही, हे पण एक महत्वाची गोष्ट आहे. नाही तर बरेच विद्यार्थी जे नवीन असतात ते प्राचीन मध्ययुगीन घेऊन बसतात आणि सर मी फक्त कंबाईन करणार आहे, मग असं होतं. तर ते न होणं हेच सगळं अट्टहास माझा ते चाललंय की तुम्ही चुकलो चुकले नाही पाहिजे याच्यासाठी आहे. आता अजून काही तुम्हाला व्हिडिओ टाकायचे असतील किंवा एखाद्या विषयावरती व्हिडिओ टाकायचा आहे सर किंवा एखादा व्हिडिओ टाका असे जर काही सजेशन असेल, काही विनंती असेल तर नक्की कमेंट सेक्शन आहे, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. अशा जबरदस्त लेक्चर्ससह पुढे भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.